नमस्कार, महाराष्ट्र ब्रेकिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्र पेटतोय, महाराष्ट्र उफाळून येतोय. महाराष्ट्रातील अनेक वाद हे विकोपाला जात आहेत. त्यातून प्राणघातक हल्ले ते जीव घेण्यापर्यंतच्या सर्व गुन्ह्यांची पातळी महाराष्ट्र राज्याने ओलांडली. त्यातच महाराष्ट्रात marathi aani amarathi vaad आता धार धरू लागला आहे आणि ते एक भयावह चिन्ह महाराष्ट्रासमोर उभं आहे. आपल्याला माहिती आहे की कल्याणमध्ये गेल्या काही दिवसांआधी marathi आणि गैरमराठी वाद रंगला होता. शेजारी राहणाऱ्या marathi आणि amarathi कुटुंबामध्ये वाद झाला. तो वाद टोकाला गेल्याने जवळपास जीवघेणा हल्ला marathi कुटुंबावर झाला आणि शुक्ला नावाची व्यक्ती ही अटकेत गेली. त्यानंतर हे प्रकरण शांत होतच नाही, पुन्हा एकदा कल्याणमध्ये एक वाद उफाळून आला. त्यामध्ये काही सदनिकाधारक रात्री उशिरापर्यंत जागत असल्याने त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. हे प्रकरण शांत होत नाही तोवर पुन्हा एकदा marathi आणि amarathi vaad पेटून उठला आहे. ठिकाण आहे मुंब्रा शहर. ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीत असलेलं मुंब्रा शहरात marathi आणि amarathi vaad आता पेटून उठत आहे. किंबहुना तो तसा marathi आणि amarathi रंग घेण्यास सज्ज झालाय. महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला असं सांगितलं की कल्याणमध्ये marathi कुटुंबाला मारहाण करण्याचे प्रकरण ताजे असतानाच मुंब्रा येथे एका marathi तरुणाने फळ विक्रेत्याला हिंदीत का बोलतो, मराठीत बोल असे म्हटल्याने त्याला कान पकडून माफी मागण्यास भाग पाडले. त्याच्या माफीचे चित्रीकरण मोबाईलमध्ये प्रसारित करण्यात आले. तसंच तरुणावर अदखलपात्र गुन्ह्याची नोंद झाली. तर माफी मागण्यास भाग पाडणाऱ्या आठ ते दहा जणांविरोधात रात्री उशिरापर्यंत मुंब्रा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. जी माहिती मिळते त्यानुसार हे जे आठ ते दहा जण आहेत ज्यांच्या विरुद्ध मुंब्रा पोलीस स्टेशनमध्ये रात्री उशिरापर्यंत पोलीस कंप्लेंट करण्यात येत होती किंवा ती प्रक्रिया पार पाडली जात होती, ते सर्व एका राजकीय पक्षाशी संबंधित असल्याचे समोर येत आहे. मुंब्रा येथे घडलेला marathi आणि amarathi हा वाद नेमकी काय आहे ते जाणून घेण्याआधी आपण महाराष्ट्र ब्रेकिंगला महाराष्ट्रातील हरेक जनतेपर्यंत, हरेक नागरिकांपर्यंत पोचवाल याची आम्हाला खात्री आहे. चला तर सुरुवात करूया. ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा शहरामध्ये घडलेला marathi आणि amarathi vaad नेमकी आहे तरी काय, हे प्रकरण नेमकी काय आहे हे आपण जाणून घेऊया. डायघर भागात एक marathi मुलगा ज्याचं वय एकवीस वर्ष आहे तो राहतो. गुरुवारी दुपारी चार वाजताच्या सुमारास तो मुंब्रा येथील कौसा भागात फळ विक्रेत्याकडे फळ खरेदी करण्यासाठी गेला होता. त्यावेळी फळ विक्रेता त्याच्याशी हिंदीत बोलू लागला. त्यामुळे marathi बोला असे तो एकवीस वर्षीय तरुण म्हणाला. त्यामुळे फळ विक्रेता आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. या वादानंतर फळ विक्रेत्याने त्याच्या सहकाऱ्यांना बोलविले.
त्या फळ विक्रेत्याचा सहकारी फळ विक्रेत्याच्या ठिकाणी पोचले आणि त्या एकवीस वर्षीय marathi तरुणाला कान पकडून माफी मागण्यास भाग पाडले. नाईलाजास्तव एकवीस वर्षीय marathi तरुणाने कान पकडून माफी मागितली. या दरम्यान त्याचे चित्रीकरणही करण्यात आले आणि ते सामाजिक माध्यमांवर प्रसारित करण्यात आले. या घटनेनंतर फळ विक्रेता मुंब्रा पोलीस ठाण्यात गेला, तसेच त्या तरुणाविरोधात त्याने तक्रार केली. या तक्रारीनंतर तरुणाविरोधात शिवीगाळ आणि धमकविल्याप्रकरणी अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करण्यात आली. चित्रीकरण समाज माध्यमावर प्रसारित झाल्यानंतर अखेर पोलिसांनी फळ विक्रेत्यासह आठ ते दहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. कल्याण येथे marathi कुटुंबाला मारहाणीची घटना ताजी असतानाच पुन्हा असा प्रकार घडल्याने राजकीय पक्ष देखील आता या प्रकरणामध्ये उडी मारताना दिसत आहे. पुढे हा तरुण, जेव्हा या तरुणाने माफी मागितली, या तरुणाला माहिती अशी समजते की चार तास पोलीस स्टेशनमध्ये बसून ठेवलं. या सगळ्या प्रक्रियेदरम्यान मनसेचे नेते किंवा मनसेने देखील या प्रकरणामध्ये उडी घातली आणि त्यांनी असं म्हटले की marathi बोलणं गुन्हा ठरलाय, मराठीसाठी माफी मागावी लागते, तेही महाराष्ट्रात. हे आता मुंबई आणि महाराष्ट्रातील प्रत्येक चौकात होणार आणि marathi माणूस फक्त पाहत राहील, अशाद्वारे त्यांनी आपल्या भावना व्यक्त करीत राजकीय पक्ष म्हणजे मनसेने देखील या प्रकरणामध्ये आता उडी घातली आहे. त्यानंतर वेळ होती राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची. यांनी देखील या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की लहान मुलांच्या वादाने महाराष्ट्र पेटेल असा रंग देऊ नका, असे आमदार आव्हाड यांनी सांगितले. पुढे आव्हाड म्हणाले की जे घडले ते चुकीचे आहे, दोघांनाही शिक्षा व्हायला हव्यात, असं देखील ते म्हणाले. एकंदरीतच महाराष्ट्रात marathi गैरमराठी खून, हत्येचा प्रयत्न, त्याचप्रमाणे सामूहिक बलात्कार या घटना घडतच आहेत. तसेच गेल्या अनेक दशकामध्ये महाराष्ट्रात अखंड मानवजातीचे रक्षणकर्ता समाज आणि मूल निवासी समाज म्हणजे सवर्ण समाज, ज्यामध्ये ब्राह्मण, कायस्थ या महान जाती येतात, त्यांच्यावर तर तुफानी अन्याय, अत्याचार आणि आतंकवाद चालू आहे. आम्हाला आशा आहे महाराष्ट्र ब्रेकिंगच्या माध्यमातून Devendra Fadnavis लवकरच काही कडक निर्णय घेतील आणि अशा प्रकरणाला तर आळा बसेलच, पण मानवजातीचं रक्षण करता जो सवर्ण समाज आहे त्यांच्यासाठी सवर्ण प्राईड ऍक्ट आणि सवर्ण सेक्युरिटी ऍक्ट हा लागू करतील. जो आदिवासी बांधवांना कायदे कानून आहे त्याला प्रमाण मानून किंबहुना त्यापेक्षा दहा पटीने कडक कायदा मानवजातीचं रक्षण करते आणि मूल निवासी सवर्ण समाज यांच्या सेफ्टीसाठी महाराष्ट्रासह देशात पहिले महाराष्ट्रात लागू करतील आणि महाराष्ट्राचा आदर्श घेऊन देशात देखील सवर्ण प्राईड ऍक्ट आणि सवर्ण सेक्युरिटी ऍक्ट हे लागू करतील. आम्हाला आशा आहे आजच्या भागातून मिळालेली माहिती आपल्या सर्वांना काहीतरी देऊन जाईल आणि आपण महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत हा भाग पोचवाल, ही माहिती पोचवाल याची आम्हाला खात्री आहे. जय हिंद.